तू सकाळ सकाळ आहे काय पळती? हा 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 काय हा जेवण केलं का? आंघोळ केली का आंघोळ? तुला मग आता शाळेतच घालावतो, इकडं लांब शाळेत घालावतो.
ना बाप्पा.
हो, लय ताप देते. नाही बाबा, काय नाही बाबा. हा.
कुत्ते.
काय?
कुत्ते.
हा बा, चला हिला आपण घालून येऊ, लांब शाळेत घालू. पांडुरंगा विठ्ठला.
म्हणजे
बघा, आबा तसा आलं का नाही की त्यांचा आशीर्वाद घेतला की पहिलं भंडारा असतो. बघा, काढला भंडाराची पुडी. कुणाजवळ गावणार नाही, पण त्यांच्याजवळ गावणार. स्वरा बशी तर स्वरा आंघोळ नाही केली, स्वरा लावू नका. पारोशे स्वरा बरं का बा?
तुम्ही आंघोळ केले आधी पप्पाला आंघोळ केल्या पाशे आई पप्पा पाशे.
सुट्टी का? हा, काय म्हणताय मग आबा? आबा, काय म्हणताय? हाय का बरं? बरं आहे का? कस काय बाजरी पेरणी आपल्याकडची सांगा वाईच. हा, काय लय अवघड झाले अहो. काय झालं यंदा बाजरी नाही, काय नाही. एक मिनिट सोडतो, पिशवी सुटाना मला. मी एका हाताने सोडतोय ना. झालं, सुटलं. अगं, ही ही हमेशा पिशवी संकटी असती. म्हणजे कोण काय आहे ना, मग आबा लावतो तो. आता आबाला बाहेर जाणं होत नाही ना, बाहेर फिरणं होत नाही, देवपूजा हे करायची म्हणजे तरी. मग आबा, मग पांडुरंग आहे विठ्ठला. आबा लावतो ते मला बघा. आबाला मी लावतो. सांडलं काय बा? ओके, कस काय लावला आबानी? हा, पांडुरंगा विठ्ठला, आबाला आमच्या सुखी ठेव र. तिनं आंघोळ केली? आंघोळ नाही केली. पुडी बांधा आता. हा, बांधा पुडी. असं आहे बघा. तुम्ही आंघोळ केली की तुम्ही? हा, तुम्ही टाकाटक झाला या. ही पारुश आहे की ही सर आमची. चला, येऊ का मग? हो, मनी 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 गेली, मनी गेली. सर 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 सर, चला, आईचं काय चाललंय बघूया. आईचं काय चाललंय घरात? आईचा स्वयंपाक झाला असेल, कारण उशीर झाला. आईचं चाललंय स्वयंपाक करायचं.
हा. अय, कसं काय? बरं आहे का? होय आई.
लयच पातळ झाले.
लगा बेसन केलंय काय? स्वरा इकडे ये. हो स्वरा, हो काय बघा, असं बेसन आईने बनवलंय मस्तपैकी. हा हा, तिला शाळेत घालव तू. तू घरी ठेवू नको बरं काय.
झोपट.
हा, असं बघा बेसन झालंय, गरगटी बेसन.
शाळेत ती जाईल एकटी.
एकदम पाताळ बेसन मस्तपैकी. आणि काय आता भाकरी.
हा, खा. एक भाकरी आहे, खा.
रातची?
हो.
कोणाची भाकरी आहे?
तुझी.
माझी नाही, माझी मी अर्धीच भाकरी करा सांगितली. हा.
आधी सांगितली.
अगं, मी तुला अर्धीच भाकरी करायला सांगितली, मी अर्धीच खाल्ली तर तीन कोरा खाल्ली मी. हा, ही कोणाच्या वाटणीची राहिली?
तुझ्या.
तुमच्या. बरं, मी खातो बाया, लक्ष्मी आहे ती शेवटी ती. कळलं? असं मस्तपैकी आता बघा जेवणी करतोय. मोबाईल ती बंद कर. वर का लवकर आहे मग काय मग आता? ती स्वराच्या हातात सारखा मोबाईल असतो, ती बाळाचा सारखा व्हिडिओ बघती आणि ती सारखं हाय चालू. स्वरा, मोबाईल बंद कर. राग राग करती लागा तू माझा. हा?
कशी राग राग करती प्रश्न.
होय लागा, भाकरी अजून झालीच नाही होय.
काय टाकती खाते आता, शिळी आहे ती रातची.
मी खातो की.
उलट चांगली असती भाकरी शिळी खा.
लय कालून हे केलंय ग.
बेसन आणखीन पुन्हा तुला सांगते वरण आणखीन कांद्याची पात.
रातचं. रातचं.
खाय की रातची, कोण खायचं?
नाही ते आहे की, पण पातळ लय झालं काय बेसन? बेसन संपलं का?
पातळ झालं.
होय का?
नाही पातळ आहे पण.
आता श्रावण चालू आहे का नाही काय?
हो.
श्रावण चालू आहे आता. हे असतं ना.
मटण बंद.
मटनचं नाही का विषय, मटणाचा विषयच घ्यायचा नाही डोक्यात.
श्रावण चालू आहे म्हणजे.
मटणाचं नाही काय ग, म्हणजे श्रावण चालू, आपण श्रावण पाळतोच पूर्ण आहे का नाही, त्यामुळे त्याचा काय विषय येत नाही. फक्त एवढंच माझ्या विषय मला काय म्हणायचं, आज कोणावर आहे? गुरुवार, उद्या शुक्रवार आहे का नाही? आपल्या भवानीची तर लय गर्दी होती आहे का नाही काय? आपलं कोण जाणार आहे शुक्रवारचं, मंगळवारचं कोण जाणार आहे?
कोण जायचं? जायचं देवाला एखाद दिवस.
आणि ताट घेऊन नाही जाणार कोई?
काय माहिती.
हम्म?
काय माहिती आता, जातील पुन्हा उपासना.
काय म्हणतोय मी, आईचं लक्षच नाही बघा. असं आहे, आपण कुणाशी बोलतोय का मोकळं बोलतोय काय? हा.
पुन्हा जातील.
पुन्हा आता पुन्हा झाली काय येऊ?
कुठं पुन्हा आमुष्या झाली, आता पुन्हा आली.
पुन्हा जातली मग 15 दिवस राहिले.
हम्म.
हा.
पुन्हा 15 दिवस राहिले आलं हे.
काय?
पुन्हा
रक्षाबंधन, रक्षाबंधनला पुन्हा आहे की नारळ पौर्णिमा. हा, मग त्या टायमाला आम्ही इथं नाही पण.
आम्ही ज्योतिबाला जाणार.
हं.
आणि श्रावणमध्ये देवाला गेलेलं चांगलं आहे का नाही ग? मागचं सगळं विघ्न निघून जातं. पांडुरंगा, ही सगळं विघ्न खोडून टाक. कुण्या कुण्या काय काय केलं असं. आता काल काय होतं ग? काल काय होतं? सण कुठला होता? नागपंचमी. आता नागपंचमीत झालं सगळं, आहे का नाही काय?
हं. झाली.
काय म्हणती मग?
काय नाही बाबा.
हाय रुसली यावं, तिला न्यायचं या, पण ती रुसली या.
नाही बाय रुसली. रुसती कशाला?
मग काय बाया, अयो आता काय खरं नाही, लाईटच गेली.
जाऊ दे की मग, काय करायचं?
बघा, चाललाय स्वयंपाक, चालून द्या, आहे का नाही काय?
हं.
मस्तपैकी बघा बनवलंय.
बेसन भाकरी बाजरीची.